एक सप्टेंबरपासून दुधाच्या खरेदी दरात वाढ, सोनाई ग्रुपचे चेअरमन दशरथ माने यांची माहिती. सोनाई ग्रुपनं शेतकरी बांधवांसाठी मोठा दिलासा देत एक सप्टेंबरपासून दुधाच्या खरेदी दरात वाढ करण्याची मोठी घोषणा केली आहे. या निर्णयानुसार तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये दर निश्चित करण्यात आला आहे आणि या निर्णयाची माहिती सोनाई ग्रुपचे चेअरमन दशरथ माने यांनी दिली आहे. याबाबत बोलताना दशरथ माने म्हणाले, दुधाचा दर हा नेहमीच मागणी, पुरवठा आणि देश विदेशातील दुग्धजन्य पदार्थांच्या बाजारभावावर अवलंबून असतो. मात्र शेतकऱ्यांच्या हितासाठी सोनाई ग्रुपनं कायम पुढाकार घेतला असून दूध उत्पादकांना योग्य दर मिळावा यासाठी सातत्यानं प्रयत्न केले गेले आहेत. अलीकडेच सोनाई प्रकल्पांतर्गत देशातील सर्वात मोठ्या उत्पादन क्षमतेचा पावडर प्लांट सुरू करण्यात आला आहे. या प्लांटमध्ये skim milk powder, whole milk powder, dairy whitener powder यासह rennet casein, acid casein, sodium casein, whey protein powder, pharma lactose powder, edible lactose powder, ferment powder, butter oil, cheese आदी दुग्धजन्य उत्पादने मोठ्या प्रमाणात तयार होत आहेत. याशिवाय यू एच टी दूध, जे सहा महिने टिकू शकते, फ्लेवर milk आणि क्रीम उत्पादनाचीही सुरुवात केली गेली आहे. या सर्व उत्पादनांचा देशभरातील बाजारपेठेत विक्री होत असून जगभरातील विविध देशात मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. त्यामुळे देशातील दुग्ध व्यवसायाच्या प्रगतीसोबतच हजारो युवक व महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. सोनाई परिवाराच्या वतीनं शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक केली गेली असून शेतकरी बांधवांच्या जनावरांना योग्य व परिपूर्ण आहार मिळावा आणि त्यातून जास्तीत जास्त दूध उत्पादन व्हावं यासाठी सोनाई ग्रुपनं उच्च प्रतीच्या पशुखाद्य निर्मिती प्रकल्पाची उभारणी देखील केली गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पिकणाऱ्या मका पिकाला योग्य बाजारभाव मिळतो, तसेच त्वरित पेमेंटची सुविधा उपलब्ध आहे. याशिवाय शेतकऱ्यांना सोयाबीन पिकासाठी योग्य भाव मिळावा यासाठी आठशे मेट्रिक टन क्रशिंग क्षमता असलेल्या सोलवंट प्लांट व रिफायनरी प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. त्यामुळे शेती व दुग्ध व्यवसाय यांचे एकत्रीकरण होऊन शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यास मदत होत आहे. सोनाई ग्रुपनं सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट करणं, दुधाला योग्य बाजारभाव देणं, पशुपालनासाठी मार्गदर्शन करणं, पशुखाद्य पुरवठा करणं, तसेच बँक व पतसंस्था यांच्या माध्यमातून कर्ज पुरवठा उपलब्ध करून देणं यावर विशेष भर दिला आहे. भविष्यातही शेतकरी, ग्राहक आणि कंपनी यांच्यातील विश्वास अधिक दृढ ठेवून शेतकऱ्यांना अधिकचा दर व नेहमीप्रमाणे वेळेवर पेमेंट दिले जाणार असल्याचीही ग्वाही याप्रसंगी दशरथ माने यांनी दिली आहे. उद्या एक सप्टेंबरपासून या दुधाच्या दरवाढीबाबत सोनाई ग्रुपनं घेतलेला हा निर्णय याबाबत आपल्याला काय वाटतं, याबद्दलची प्रतिक्रिया आपण कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवावी. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.